पुणे जिल्हाधिकारी कार्यालयात प्रशिक्षणार्थी IAS पदावरती रुजू होणाऱ्या pooja khedkar यांच्या निवडीवरच प्रश्नचिन्ह उपस्थित राहिलंय. ओबीसी नॉन क्रिमिलेयर असल्याचं प्रमाणपत्र देऊन दृष्टीदोष आणि मानसिक आजार असल्याचं पूजानं सांगितल्याचं समोर आलंय. लोकसभा निवडणुकीत पूजाच्या वडिलांनी वंचित बहुजन पक्षाकडून दक्षिण अहमदनगरमधून निवडणूक लढवली होती. त्यामध्ये निवडणूक आयोगाकडे सादर केलेल्या प्रतिज्ञापत्रात त्यांची तब्बल 40 कोटींची संपत्ती असल्याचं आणि शेतीतून 43 लाख रुपये वार्षिक उत्पन्न असल्याचं जाहीर केलंय. त्यामुळे पूजा यांनी सादर केलेल्या नॉन क्रिमिलेयर प्रमाणपत्रावर प्रश्नचिन्ह निर्माण झालंय. दरम्यान पंतप्रधान कार्यालयाकडून पुणे जिल्हाधिकाऱ्यांकडे माहिती मागवण्यात आली आहे. IAS Pooja खेडकरवर पुणे पोलीस काय कारवाई करणार आपण पाहतोय. प्रायव्हेट गाडीवर रेड आणि ब्ल्यू दिवा लावलाय, पोलीस कारवाईची देखील शक्यता आहे. प्रायव्हेट गाडीवर महाराष्ट्र सरकारचं चिन्ह वापरल्याचा ठपका आहे. pooja khedkar या आधी पुण्यात होत्या, त्यांच्या विरोधात कलेक्टरचीही तक्रार आहे. प्रोबेशनवर असतानाही pooja khedkar यांनी स्पेशल सोयी सुविधा मागितल्याचा आरोप आहे. पुण्याच्या जिल्हाधिकाऱ्यांनी तक्रार केल्यानंतर pooja khedkar यांची वाशिमला बदली झाली. वाशिममध्ये त्या प्रोबेशनरी सहाय्यक जिल्हाधिकारी असतील. वाशिममध्ये त्या प्रोबेशनरी सहाय्यक जिल्हाधिकारी होत्या. तर pooja khedkar यांचं दिव्यांग सर्टिफिकेटही वादाच्या भोवऱ्यात सापडलंय. pooja khedkar यांच्या ओबीसी नॉन क्रिमिलेयर सर्टिफिकेटवरही संशय आहे. pooja khedkar यांच्या वडिलांनी गेली लोकसभा लढवली, त्यात त्यांचं उत्पन्न 40 कोटी दाखवलं होतं. ओबीसी नॉन क्रिमिलेयर प्रमाणपत्र तसेच दिव्यांग प्रमाणपत्रामुळे पूजाला IAS मिळाल्याचा दावा आहे.
नाही आहे त्याच्याबद्दल बोलण्यासाठी. Government rules do not provide me to speak about that, so sorry, I cannot talk.
याच्यामुळे तर UPSCच्या व्यवस्थेवरच आता शंकेने लोक बघतात आहे. हे सगळं या सगळ्या कठीण परीक्षा UPSC म्हटलं की एक विश्वास, आता त्या UPSCमधलाही या सगळ्या घडामोडीमध्ये प्रश्नचिन्ह लागलेलं आहे. याची चौकशी सुरू आहे. चौकशी आल्यानंतर याच्यावरची प्रतिक्रिया आम्ही देऊ.
pooja khedkar प्रकरणी PMO कडून अहवाल मागवण्यात आला आहे. ओबीसी जात प्रमाणपत्र सध्या वादाच्या भोवऱ्यात सापडलंय. IAS अधिकारी pooja khedkar यांच्या या संपूर्ण प्रकारानं सध्या पुणे पोलीस काय कारवाई करतात यावर सगळ्यांचं लक्ष लागून आहे.
पुणे जिल्हाधिकारी कार्यालयात प्रशिक्षणार्थी IAS पदावर रुजू होणारा pooja khedkar यांच्या निवडीवरच प्रश्नचिन्ह उपस्थित केलं जात आहे. ओबीसी नॉन क्रिमिलियर असल्याचं प्रमाणपत्र देऊन दृष्टीदोष आणि मानसिक आजार असल्याचं पूजानं सांगितल्याचं समोर आलंय. लोकसभा निवडणुकीत पूजाच्या वडिलांनी वंचित बहुजन पक्षाकडून दक्षिण अहमदनगरमधून निवडणूक लढवली होती आणि याच निवडणूक आयोगाकडे सादर केलेल्या प्रतिज्ञापत्रात त्यांची तब्बल 40 कोटींची संपत्ती असल्याचं आणि शेतीतून 43 लाख रुपये वार्षिक उत्पन्न असल्याचं जाहीर केलंय. त्यामुळे पूजा यांनी सादर केलेल्या नॉन क्रिमिलियर प्रमाणपत्रावर प्रश्नचिन्ह निर्माण झालंय. दरम्यान याच प्रकरणी आता पंतप्रधान कार्यालयाकडून पुणे जिल्हाधिकाऱ्यांकडे माहिती मागवण्यात आली आहे.